केडगाव परिसरात असलेल्या लिंक रोडवर गायके मळ्याजवळ मंगळवारी 12 मार्चला रात्री 8:15च्या सुमारास एका दुचाकी स्वाराला पुन्हा एक बिबट्या दिसला. तो मोटरसायकल स्वारासमोर रस्ता ओलांडून गेला असून रस्त्याच्या खाली असलेल्या मातीत बिबट्याच्या पायाचे ठसे आढळून आले. बिबट्याच्या मुक्त संचारामुळे केडगाव परिसरातील भीतीचे वातावरण अद्यापही कायम आहे. मात्र याचे वनविभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांना कुठलेही गांभीर्य वाटत नसल्याचे चित्र आहे. एखाद्या नागरिकावर बिबट्याने हल्ला करण्याची वाट वनविभागात पाहत आहे का, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. केडगाव परिसर आणि केडगाव निंबळक बायपास रोडवर तसेच लिंक रोडवर बिबट्याची दहशत काही संपत नाही. मागील आठवड्यात सायंकाळच्या सुमारास बायपास रोडवर नव्याने होत असलेल्या टोल नाक्याजवळ दोन बिबट्यांचे दर्शन झाल्याने स्थानिक लोक हादरले आहेत. 20 दिवसांपूर्वी अंबिकानगर परिसरातून बिबट्याला मोठ्या महत् प्रयासानंतर ताब्यात घेताना वन विभागाची दमछाक झाली होती. त्यानंतर मागील आठवड्यात रात्रीच्या सुमारास केडगाव निंबळक बायपास रोडवरील नेप्ती उपबाजार समितीजवळील उड्डाण पूल ते नव्याने झालेल्या टोलनाका परिसरात बिबट्याचे दर्शन झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी भूषणनगर लिंक रोड परिसरातील गायके मळ्यातील विहिरीत मृत अवस्थेत बिबट्या आढळला. त्यानंतर पुन्हा नव्याने याच परिसरात दोन बिबटे दिसल्यामुळे या परिसरातील रहिवासी पुरते हादरले आहेत. दरम्यान या सगळ्या परिस्थितीत वन विभागाने नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या मनातील भीती दूर करणे, अचानक बिबट्या दिसल्या तर काय उपाययोजना कराव्यात याची माहिती देणे अपेक्षित आहे. मात्र हा संवाद तर दूरच, अधिकारी कर्मचारी फोनही उचलत नसल्याने या मुजोर अधिकारी कर्मचारी यांच्याकडे जिल्ह्याचे पालकमंत्री असलेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांनी लक्ष देण्याची गरज आहे.
समोर साधारणपणे इथून त्या नारळा इतका असेल त्या वेळेस बघितला मी.
किती फुटावर होतो?
साधारणपणे 60 ते 70 फुट असेल, 70 फुटावर.
70 फुटावर
60-70 फुटावर.
हा, मी त्यानंतर बघितल्यानंतर गाडी रेस केली.
हां, थांबलेले होते तुम्ही?
रेस केल्यानंतर मग नाही नाही थांबलो नाही मी. थांबायला काय आलं, मी लाईटमध्ये केलं, हॉर्न वाजवला. हॉर्न वाजवलं, ते पटकन रोडवर आलं.
हां.
रोडवर आल्यानंतर मग थोडं स्लो गेलं ते.
हम्म.
तोपर्यंत मग पुढं गेल्यानंतर परत मागं वळून बघितलं त्यांनी, म्हणजे याच्या खांबापाशी गेलं तोपर्यंत मी त्याला पास होऊन गेलो म्हणजे.
उभा राहून मागं वळून बघितलं बा. त्यांना दाखवलं ना तो 6 नंबर चक्रा.
तुम्ही निघून गेलते का पुढं?
हा, तोपर्यंत मी निघून गेलो होतो.
हो, त्या दिवशीचा जो होता तेवढा होता का ते
हम्म.
हा,
विहिरीत पडलेला होता तेवढा?
केवढा होता? मोठा होता, पिल्लू होता, बारीक होता, काय होता?
आता एवढं काय डिटेलमध्ये म्हणजे त्याची साईज नाही सांगता यायची,
नाही पण त्या
आपण
पण एक
पण
दिवशी इतकं आहे ना,
लमसम
चांगल्यापैकी होता.
त्या दिवशी एवढा असं नसेल.
त्या दिवशी एवढा.
हा, त्या दिवशी एवढा
आता ठसे तर पाहिले, ठसे तर किती मोठे.
तसे मोठाले.
ठसे पाहिले का?
हा, हे काय फोटो आहे ना.
आणि ज्या वेळेस ऊसाच्या कोपऱ्याला गेला आणि त्यावेळेस तो असा एकदम म्हणजे बिनधास्त राहिला, असं बिनधास्त
बिंदास झाला. हा,
तुम्हाला मळ्यात असून माहित नाही राव.
थोडक्यात.
तो पळाला नाही तुम्हाला बघून?
नाही नाही, म्हणजे एकदम रिलॅक्स. फक्त रोड त्यांनी जोरात क्रॉस केला तेवढंच.
बाकी आपला सावकाश गेलो मग.
हा, एकदम दामाने वळून बघितलं माझ्याकडे त्यांनी. मी म्हणलं आता आपण ऊस तेवढं क्रॉस केलं, चला.
हे यायचा टाइम आणि तो यायचा टाइम असता तर झेप मारली असती ना
मी काय परत मागं बघितलं नाही.
लगेच जप मारले असते.
राव त्यांनी.
गाडीवर नाही हे करत बरं काय शिवा म्हणजे
तुम्ही यायचा टाइम आणि ते यायचा टाइम असतं, त्यांनी झेप मारलीच असती, 100% मारली असती.
लय वेळेस 100%.
ते सामना लाईटीला घाबरतो का मग तसं
समोरासमोर आल्या जप.
आवाज आला,
आवाज आला.
8
हॉर्न वाजवला नाही नाही.
लाईटीला नाही गावात जरा.
वाजून 10 मिनिटांनी साधारण झालंय. 10, 8, 10 किंवा 15.
किती वाजता?
8:10च्या, 8:15च्या आत.
8, 8:30च्या मध्ये.
हा.
8, 8:30च्या मध्ये.
नाही नाही, 8:30च्या नाही, 8:15च.
8:15.
आम्ही 8:15ला लगेच खाली गेलो ना.
मी तुम्हाला
हा, 8:15ला आपण गेलो तिथं.
हा, खाली गेलो लगेच.
हा.
8:45ला फोन केला असेल माझ्या अंदाजे.
हा, तुमचं झालं ना, आम्ही तोपर्यंत राऊंडच मारत होतो तिथं.
मला जसं हा.
मग.
ठीक, कर बंद बारी.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.